बीड जिल्ह्यामधील केज तालुक्यातील मसाजोग या गावचे नवतरुण सरपंच संतोष देशमुख यांची हत्या, अपहरण करून हत्या केलेली आहे. आणि त्या अशा तीव्र घटनेचा आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने, सर्व माध्यमाच्या वतीने जाहीर जाहीर निषेध करतो. महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे आणि अशा महाराष्ट्रामध्ये जर बिहार सगळ्या घटना घडत असतील, एका लोकप्रतिनिधीला न्याय मिळत नसेल, तर बहुजन विकास अभियान संबंध महाराष्ट्रामध्ये आंदोलन करणार आहे. सरकारकडे आमची विनंती आहे, ही हत्या माणुसकीला काही उपासते नाही, समाज विघातक हत्या आहे आणि ह्यामध्ये जे सात आरोपी आहेत, या सातही आरोपात तात्काळ अटक झाली पाहिजे. मात्र पोलिसांनी तीन आरोपी अटक केले. तुम्हाला आरोपी मिळत नाहीत का? हत्या होऊन 2 ते 4 दिवस झाले, मात्र आतापर्यंत सात आरोपी त्यांना मिळत नाहीत. यांच्या पाठीमागे कुणाचा हात आहे? ते आरोपी आजपर्यंत मोकाट आहेत. आमची पोलीस यंत्रणेला विनंती आहे की या सातही आरोपीला बघून यांना कठोर ते कठोर शिक्षा व्हावी आणि मरणोत्तर न्याय त्या कुटुंबाला मिळावा, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालण्यात यावं. ह्या प्रकरणासाठी वकील म्हणून ॲडव्होकेट उदय निकम यांची निवड करण्यात यावी, ही देखील बहुजन विकास अभियानची मागणी आहे. कारण संतोष देशमुखची हत्या हे प्रत्येक सरपंचाला आव्हान आहे, कारण सरपंच गावचा प्रथम नागरिक असतो आणि प्रथम नागरिक नागरिकाची हत्या होत असेल तर त्या सर्वसामान्य काय न्याय मिळणार आहे, हा जबाब आम्ही सरकारला विचारत आहोत. सरपंचाची हत्या एक सर्वांना आव्हान आहे आणि म्हणून या हत्येचे सखोल चौकशी झाली पाहिजे, तात्काळ चौकशी झाली पाहिजे. ही वारंवार मागणी संबंध महाराष्ट्र करत असताना उदगीर सारख्या पुरोगामी विचाराला मानणाऱ्या चळवळीचे केंद्र असणाऱ्या उदगीरमध्ये केल्याचा सर्व स्तरातून निषेध झाला पाहिजे. यासाठी बहुजन विकास अभियाने सर्वांच्या वतीने आम्ही जाहीर जाहीर निषेध करतो. जय हिंद. दुसरी कारवाई, सरपंचाची हत्या केल्यावर कारवाई, सरपंचाची हत्या केल्यावर कारवाई, सर्व आरोपीला अटक.